बघा आजवर तुम्ही कोर्ट कचेरीत जाऊन बघा आजवरच्या पदावर, तुमच्यामुळे आजवरच्या पदावर स्त्री शिक्षणासाठी पुढे येऊनी अंगावरती खाऊन. सावित्रीबाई तुमची पुण्याई, तुमच्यामुळे म्हणतात बाईला जाऊन बघा आजवरच्या पदावर, तुमच्यामुळे आजवरच्या पदावर.
ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घा. अशिक्षिती अशिक्षित अडाणी तू, पतीपाशी शिकली मुलींसाठी पाहिली, पतीसाठी शिकली मुलींसाठी पहिली शाळा तू काढली. दुसरी ओवी गायला, दुसरी ओवी गायली तुझ्या ग धैर्याला, दुसरी गो ओवी गायली.